नमस्कार, मी प्रसाद भाऊसाहेब शिंदे. मी पंढरपूरचा रहिवासी आहे आणि मी इथं युक्रेनमध्ये एम बी बी एसचे शिक्षण घेत आहे. आज सकाळी आम्ही पण भारतात निघण्यासाठी एअरपोर्टला चाललेलो, त्यावेळेला आम्हाला कळालं की तिथं हल्ला झालेला आहे. त्यामुळं आम्हाला तिथून परत यावं लागलं. आता सध्या बसमधून आम्ही आमच्या हॉस्टेलला चाललो आहे परत.
माझा मुलगा युक्रेनमध्ये एम बी बी एसच्या शिक्षणासाठी दुसऱ्या वर्षाला असून त्या ठिकाणी रशिया आणि युक्रेनच्या युद्धाच्या निमित्ताने त्याला चार पाच दिवसापूर्वी मेसेज दिला गेला की तुम्ही भा भारतात परत परता म्हणून. त्यानुसार त्यांनी तिकीट बुकिंग केलेलं होतं विमान प्रवासाचं आणि ते आज चोवीस दिनांक चोवीस दोनला त्या क्यू राजधानीपर्यंत पन्नास किलोमीटर अंतरावर असताना त्यांना असा मेसेज आला की तुमची फ्लाईट कॅन्सल झाली आणि क्यू राजधानीच्या एअरपोर्टवर रशियाने हमला केलेला आहे आणि तुम्ही तिथून तुमच्या युनिव्हर्सिटीला परत जावे असा तिथल्या दूतावासाने त्यांना संपर्क केलेला असून ते आपल्या युनिव्हर्सिटीकडे परत विद्यार्थी निघालेले आहेत. आणि सदर भारतातील वीस हजार विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणासाठी असून आपल्या <clears throat> महाराष्ट्रातील तसेच भारतातील विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. आणि बुकवेनी स्टेट युनिव्हर्सिटीतील जे माझा विद्यार्थी शिक्षण घेतो आहे त्यातील एक ऐंशी विद्यार्थी साधारण भारतात परतणार होते. त्याच्या अगोदर एक दोन तास हमला झालेला असून ते विद्यार्थी आपल्या सुरक्षित असून आपल्या युनिव्हर्सिटीकडे परत निघालेले आहेत. आणि सदर ह्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारने प लवकरात लवकर परत भारतात आणण्यासाठी व्यवस्था करावी ही मी कळकळीची विनंती करतो आहे.